सध्या सोशल मीडियावर एक कॉल रेकॉर्डिंग मोठ्या प्रमाणात व्हायरल होतीये, पण मात्र ही जी कॉल रेकॉर्डिंग आहे ती आहे हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाची. कारण की सध्या सोशल मीडियावर हॉटेल भाग्यश्रीची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे आणि त्यामुळं ती कॉल रेकॉर्डिंगसुद्धा मोठ्या प्रमाणात व्हायरल होतीये. हॉटेल भाग्यश्रीच्या मालकानं फॉर्च्युनर घेतली म्हणून त्यांची बातमी झाली, हॉटेल भाग्यश्रीमध्ये मारहाण झाली म्हणून त्याची बातमी झाली, हॉटेल भाग्यश्रीमध्ये आज इतके बोकडे कापले म्हणून त्याची बातमी झाली आणि हॉटेल भाग्यश्रीवाले आता एका उद्घाटनासाठी सत्तर ते ऐंशी रोख ही सुद्धा बातमी झाली आणि त्या संदर्भातली एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली. नेमकी ती कॉल रेकॉर्डिंग काय आहे ऐका.
कोण हॉटेल भाग्यश्रीचे मालक बोलताय का?
बीडला.
हॉटेल भाग्यश्रीचे मालक बोलताय का?
हो हो बोला, कुठं म्हणतोय?
वडवणी बीड.
बीड पसली वरवणी?
हो माहिती का?
नाही नाही माहित नाही.
बीड पासून खाली पर परळी वैजनाथला, परळी वैजनाथ रोड कडे जाते, तीस किलोमीटर बीड पासून.
कि- हा, किती तारखेला आहे?
दहा तारखेला आहे.
दहा तारखेला.
हो.
बर बर. चल.
अं, किती कसं काय तुमचं?
हा, मी तुम्हाला नंबर देतो, त्यांना बोला, मला माहित नसते काय, मी देतो नंबर. हा.
मॅनेजर बोलताय का हॉटेल भाग्यश्रीचे?
हा.
बोला ना, आपल्याला दहा तारखेला त्यांना उद्घाटनाला.
कुठं?
अं, बीड पासून एक तीस किलोमीटर खाली इकडं वडवणी रोडला, तालुका आहे वडवणी.
बीड पासून एक तीस किलोमीटर.
हो तीस किलोमीटर आहे.
कधी करायचं उद्घाटन तुमचं?
अं, दहा तारखेला येणार आहे.
वार कोणता येतो?
अं, वार कोणता येतो? बुधवारी, बुधवार बुधवार किंवा शुक्रवार, गुरुवार.
गुरुवार येतो का?
हो.
ठीक आहे. बरं. आम्हाला कसं माहिती आहे का, रविवार, मंगळवार, शुक्रवारचा आमचा प्रॉब्लेम राहतो ना, यायचं- बाहेर यायचं कुठं.
आणि ते अच्छा.
हा.
अं, तर
पण काय येऊ, त्यांची त्यांची फीज असते.
किती फी हो त्यांची?
लोकल म्हणून तर सत्तर ते ऐंशी हजार रुपये फी असते.
हा.
हम्म.
आ, सर जास्त होईल की हो.
आणि गुरुवारी तुम्हाला सांगतो मी, एक अं, आष्टी कड आष्टीला आहे ऍड.
हा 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 हा
मिसळ पावतीच आहे कड आष्टीला बरं का. तिथे ना त्यांच्या पण बी सत्तर हजार रुपये घेतले.
हा.
पण त्यांची सकाळी
काय कमी नाही, कमी नाहीत का होणार?
ऐका की तुम्हाला सांगतो, त्यांच्या संग दोन गाड्या देतात.
हा हा.
सोळा सोळा माणसं आहेत त्यांच्या संग.
बर.
दोन गाड्या, चार बाउन्सर असते संग.
बाप, मग ते बाउन्सर
दोन गाड्या, दोन ड्रायव्हर असते.
आम्ही द्यायचे का ते त्यांचं तेच आणणार?
नाही नाही, त्यांची ते देतात सगळं, ते त्यांची ते सगळं करतात.
आणि ते फीच कसं, आधी ऍडव्हान्स काही द्यावं लागते का सगळे नंतर द्यावं लागते?
नाही नाही, अगोदर तुम्ही आपलं सत्तर हजार ठरलं तरी साठ हजार तुम्हाला अगोदर सोडावं लागतील, दहा हजार आल्यानंतर.
अच्छा. बर बर. ते काय काय करणार इथं आल्यानंतर? आमचा व्हिडिओ काढणार का?
तुमच्या तुमचा व्हिडिओ तुमच्या आयडीवर बी टाकणार, तुम्ही तुमच्या आयडीवर बी टाकू शकता. तुमचे आयडी काय असेल ते, तुमची जी तुमची जी काय आहे क्वालिटी क्वांटिटी खाऊन बघणार, सांगणार सगळ्याला की असं आहे तसं आहे, ते वेगळं म्हणजे तुमचे जेवढं जी तुम्ही आयटम म्हणले आहेत ते त्या व्हिडिओ मध्ये सगळ्याची चव घेणार, नंतर त्यानंतर सांगणार की बाबा हे एक नंबर लागलं, ते एक नंबर लागलं, सगळं म्हणजे आता तुम्ही बोलले म्हणजे सगळे एक नंबरच म्हणावं लागत असं.
हा. हा. अच्छा. असं का?
हा, आणि तुमचा ऍड्रेस सांगणार की बाबा तुम्ही कुठल्या लोकेशनला एक्झॅक्ट तुमचं चालू आहे ते.
बर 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 बर. आणि चालतंय ते. बरं, तसं काय असतंय का, दिवसा ठेवावं का संध्याकाळी ठेवावं का, तसं काय नसतंय?
तसं काय विषय नाही, तुमच्या टायमिंग वर असतं फक्त. फक्त आम्हाला काय माहिती आहे का, एक आम्ही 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 टायमाला पोहोचलो असतो, तुमचा टायमिंग ठरवायचा असतो की या टायमाला.
हा.
फक्त काय करा, बाराच्या नंतरचा टायमिंग ठरवा तुमचा,
बर बर बर. इथं काय तुम्हाला,
की बाराच्या आता आष्टीला जायचं ना आम्हाला, नऊ साडे नऊचा टाइम.
बरं इथं काय तुम्हाला रूम वगैरे करून द्यावं लागते का?
हा, काय नाही, रूम द्यायची गरज नाही ना, काय नाही. ज्या टायमाला तुमचा कार्यक्रम आहे, ऐका की तुमचा ज्या टायमाला म्हणजे तुम्ही नवीन करायला लावा का जुनंच हॉटेलला तुम्ही ऍडव्हर्टाईज करायचं?
हा हा. नाही नाही, जुनं आहे आमचं वडापावचं आहे, छोट आहे. पण आम्हाला आता मिसळचं मोठं टाकायचं, मोठं मोठ्या चांगल्या एरियामध्ये मस्त असतं पैकी.
हा हा टाक टाक मग आता टाकलेला आहे का टाकायचं आहे?
गा- गा- हा, नाही, काम चालू आहे त्याचं, पण दहा तारखेला उद्घाटन आहे.
असं आहे का? मग सध्या तुम्ही उद्घाटन टायमिंग ठरवा.
हा.
काय तुमचं उद्घाटन टायमिंग
बर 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 बर.
नाही ना, टायमिंग तुम्ही ठरवलं आहे का असं की ह्या टायमाला तुमचं उद्घाटन करायचं म्हणून?
हा हा, संध्याकाळी एक सहा वाजता जमन का?
जमतंय. फक्त काय करा, जर जे उद्घाटन असेल एक ताट बनवून ठेवायचं तुमचं जे आयटम आहे मिसळमध्ये.
बर बर.
हा, एक आयटम बनवून ठेवायचं एक ताट. तेवढ्या त्यांचा व्हिडिओ आम्ही क्लिक करतो, आमच्या आयडिया टाकतो, तुमच्या आयडिया
हा हा. जरा आवाज अडकत अडकत यायला हो सर तुमचा.
टाकतो. एक मिनिट, गाडी थांबव. काय करा, तुमचं जे आहे का, दोन मिनिट थांब, गाडी साईडला.
हा हा.
तुमचे जे हे आहे ना तुमचं म्हणजे काय तुमचं जे आयटम आहे तुम्ही ठेवलेलं मिसळ पावला, तेवढा आयटम तुम्ही ऑलरेडी बनवून ठेवायचे एक प्लेटमध्ये.
हो हो हो. बर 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 बर.
ज्या टायमाला आपण आतमध्ये जातो तुमच्या हॉटेलमध्ये त्या टायमाला त्या आयटमचं सगळं म्हणजे ते त्यांची ते आम्ही बोलतो बरं बाकीचं, पण तेवढं तुमचं आयटम आहे तेवढं फक्त बनवून ठेवा.
हो. बर बर, तुम्ही पण येणार का सोबत?
हो, सगळी आम्ही संघ असतो, सोळा माणसं असते सगळी, दोन गाड्या सोळा माणसं.
अं, सर तुमचं नाव काय?
आकाश उकिरडे.
बर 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 बर. आणि सरचं नाव काय आपल्या हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाचं?
मी भाग्यश्रीचा जा नागेश नागेश मडके,
बर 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 बर. सोळा माणसं.
मी त्यांचा जावई बोलतोय.
बर बर. आणि ती सोळा माणसं आहेत, त्यांचं काही जेवण वगैरे काही अं,
काय नाही नाही जेवण नाही ना, काय नाही काय नाही. तुम्ही जे नाश्ता करचाल चहा करचाल तेवढ्याच खुश आहे सगळे.
काय नाही. बर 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 बर. चालतंय, मी काय करतो, तुमचा नंबर सेव्ह करून घेतो आणि तुम्हाला एक एक दोन दिवसांनी आधी तुम्हाला कळवितो, जर ये बोलवायचं असेल तर.
हम्म. हो हो, आम्ही नगरला जाणार हो.
हा.
आम्ही म्हणजे कडा जाणार आहोत दहा तारखेला.
सर मराठी माणूस आहे, काही कमी करा हो.
करू कमी जास्त आणि दहा पाच कमी करू, त्याचा विषय नाही काय.
हा.
हम्म, तुमचं फिक्स करा. मराठी माणूस पुढे गेला आम्हाला बी आनंद आहे हो.
ओके सर, काय माहिती का, आम्ही नवीन आता चालू करायला आहोत.
हा. हो हो, एक नंबर. त्यांची ऍड तुम्ही एकदा बघा, त्यांची सगळे आयडी जेवढ्या पोस्ट टाकले आतापर्यंत, हा दोन तीन मिलियनच्या खाली कोण कोणचीच ऍड गेलेली नाही.
हा हा हा.
सगळी ऍड पूर्ण दोन तीन मिलियनच्या पुढे आहेत.
नाही, आहेत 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 सध्या ते मार्केटमध्ये तेच आहे सध्या. इन्स्टा उघडलं की तेच आहे ते.
तुम तुमचं शंभर टक्के कल्याण होणार. त्यांची एक ऍड पडली, तुमचं शंभर टक्के कल्याण होणार आहे. माझ्याकडून लिहून घ्या, माझा नंबर लिहून ठेवा.
नाही, नंबर आता लिहून ठेवतोच की, काय विषय.
हम्म. तुमचं शंभर टक्के शंभर टक्के त्यांच्या आशीर्वादाने कल्याण होणार तुमचं.
बर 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 बर, चालतंय. आपलं हे कुठं आहे भाग्यश्री, कुठं आहे हॉटेल?
तुळजापूर पासून दोन किलोमीटर.
तुळजापूर पासून आहे का?
हा.
बर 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 बर, चालतंय. आम्ही जर तिकडे आलोच ना या दोन चार दिवसामध्ये तर समोर समोर भेट होईल का आपली?
हो, होती ना, होती.
तुम्ही हॉटेलवरच असतात का?
आता गुरुवार. हो हो, असं वाटलं.
हा, बर बर. मालका संग होईल का भेट?
सगळ्या संघ होती, तुम्ही या.
बर बर, मी इथून निघायच्या टायमाला तुम्हाला फोन करीन.
कारण की माझा नंबर सेव्ह करून ठेवा, हॉटेल भाग्यश्री मॅनेजर म्हणून. नंतर पुन्हा फोन करा.
बर बर बर. बर बर बर, ठीक आहे.
ऐकलं या कॉल रेकॉर्डिंगमध्ये काय आहे? एक व्यक्ती सांगतो की बीड जिल्ह्यातल्या वडवणीमध्ये एक उद्घाटन करायचं, त्या उद्घाटनासाठी तुम्ही किती फीस घेणार? तेव्हा समोरचा जो व्यक्ती आहे तो म्हणतो की मी पैशाचं काही बघत नाही, तो माझा मॅनेजर बघतो. आणि तो मॅनेजर सांगतो की सत्तर ते ऐंशी हजार रुपये आम्ही या उद्घाटनासाठी घेतो. आणि ते म्हणतो काही कमी करा, तर तो सांगतो कमी याच्यामध्ये थोडंफार होईल, पण मात्र सत्तर ते ऐंशी हजार रुपये आम्ही एका उद्घाटनासाठी घेतो. कारण की त्या ठिकाणी आमच्या दोन गाड्या असतात, पंधरा सोळा लोकं असतात, जाणं येणं हा सगळा आमचा खर्च असतो, म्हणून आम्ही सत्तर ते ऐंशी हजार रुपये घेतो. असं थेट हॉटेल भाग्यश्रीचा मालक आणि त्याचा मॅनेजर फोनवरून संवाद साधताना या ॲडिओ क्लिपमध्ये दिसतो. आता ही ॲडिओ क्लिप खरी आहे, खोटी आहे, काय आहे याची अजून सविस्तर माहिती मिळाली नाही, पण मात्र ही ॲडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतीये आणि अनेक जण त्या हॉटेल भाग्यश्रीवाल्याला ट्रोल करत आहेत, नावं ठेवत आहेत की एवढे पैसे घेत असतात का, एवढे पैसे मागत असतात का, आत्ताच तू मोठा झाला आणि लगेच तू जर एवढं सगळं ढोंग दाखवायला लागला, असं अनेक जण म्हणू लागले आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं त्यानं मेहनतीच्या जीवावर, कष्टाच्या जीवावर त्याचं हॉटेल चालवलं, मोठं केलं, प्रसिद्ध झालं, व्हायरल झालं, त्याचं कौतुक करणं सोडून अनेक जण त्याला नावं ठेवतायत, त्याला मागं खेचायचा प्रयत्न करतायत आणि तू सत्तर ऐंशी हजार रुपये घेतो म्हणून त्याला ट्रोल देखील करतायत. आता ज्याच्याकडून सत्तर ऐंशी हजार रुपये देणं होतील तेच लोक त्याला बोलवतील, ज्याला सत्तर ऐंशी हजार रुपये देणंच होत नाहीत ते लोक त्याला कशाला बोलवतील? त्याच्यापेक्षा दुसऱ्या माणसाला बोलवतं ते सुद्धा सेलिब्रिटी त्याच्याकडून जास्त पैसे घेऊ शकतात. पण मात्र सध्या हॉटेल भाग्यश्रीची चर्चा असल्यामुळं, सोशल मीडियावर त्याचे लाखो फॉलोअर्स असल्यामुळं अनेक जण त्यांना उद्घाटनासाठी बोलवत आहेत, म्हणून ते एवढे पैसे सांगत आहेत. काहीतरी कमी पैसे करावे, काहीतरी कमी रक्कम घ्यावी असं सुद्धा काही जण म्हणतात.
पण मात्र त्याच्या हॉटेलचंच आता दररोज दहा आणि बारा बोकडे कापतायत म्हणल्यावर दोन अडीच लाख रुपयाचा गल्ला त्या ठिकाणी होतो आणि हॉटेल सोडून एखाद्या उद्घाटनाला जायचं म्हणून त्याचं नुकसान करून घ्यायचं आणि त्या नुकसान भरपाईमध्ये जर तो सत्तर ऐंशी हजार रुपये मागत असेल तर तो त्या ठिकाणी त्याची कमाईच मागत आहे, असं सुद्धा समर्थन काही जणांनी हॉटेल भाग्यश्रीचं केलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं एखादा माणूस मोठा झाला की लगेच तो शिंग दाखवायला लागतो अशी सुद्धा टीका काही जण करतायत. पण मात्र बोलणारे लोक काही चांगलं म्हणतायत, काही वाईट म्हणतायत, त्यामुळं कोणत्याही गोष्टीचा विचार केला नाही पाहिजे, आपल्याला जे करायचंय ते काम चालू ठेवलं पाहिजे असं सुद्धा काही जण म्हणतात. आता ज्या पद्धतीने ही कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं? खरंच त्यांना तेवढे पैसे घ्यायला पाहिजे का, नाही घ्यायला पाहिजे का? ही कॉल रेकॉर्डिंग खरीच खरी आहे का, उगाच बनावट तयार केली? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.